मैदान होत असताना आदत बैलाचे एकूण 19 गट झाले, त्यामध्ये 2 सामने झाले. 21 गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या. त्या 21 गाड्यांच्या मध्ये या ठिकाणी एकूण 5 सेमी झाले. त्याचबरोबर दुसऱ्याचे एकूण 13 गट झाले, 13 मध्ये एक सामना झाला, 14 गाड्या झाल्या, 14च्या 15 झाल्या, पुन्हा एक सामना झाला आणि त्यानंतर 3 गाड्यांच्या 3 सेमी झाले, 15 सेमी झाले. गावच्या गाडीला एका निकाल तो फॉल असल्यामुळे त्यांनी वाढवलेला होता आणि ते डिक्लेअर देखील केलेलं होतं. 3 सेमी दुसऱ्याचे आणि आदतचे 5 असे सेमी झाले. एकूण 8 गाड्या फायनल साठी पात्र झाल्या आणि 8 गाड्यांचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचांनी आणून दिला, तो घोषित होतोय. आजच्या मैदानामध्ये 2 गाड्यांना या ठिकाणी उत्तीर्ण क्रमांक दिला. तास क्रमांक 1 वरून पाली गाडी स्वामिनी अतुल इंजेकर पाली आणि तास क्रमांक 8 वरून पाली गाडी ज्योतिर्निर्सन लालासो पाटील शिरवडे या 2 गाड्या या ठिकाणी लॉबीत फॉल झाल्यामुळे या ठिकाणी दोन्ही गाड्यांना या ठिकाणी आजच्या मैदानात उत्तीर्ण क्रमांक दिला.
सुंदर अशा गाड्या पाहिल्या. एक नंबर तासावरती गाडी पाहिली स्वामिनी अतुल इंजेकर पाले यांचा डावीला हरण्या पाहिला आणि उजवीला ग्रामपंचायत सदस्य सुयोग तोरा आंधारवाडीकरांचा महाराज पाहिला. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि महाराजची गाडी सुंदर गाडी आणि समारावर संपर्क आली. तसेच या ठिकाणी तास क्रमांक 8 वरती सुंदर गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न लालासाहेब पाटील शिरवडेकरांचा लारा पाहिला आणि त्यांच्या जोडीला लाईव्ह मेडिकल उमर बुलेट शंभू भिंगुळे यांचा मन्याबाई पाहिला. सुंदर गाडी पाहिली लारा आणि मन्याबाईची गाडी सुंदर गाडी आणि अक्षय ड्रायव्हर हरपवाडीकरांनी.
आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी, सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून लावली गाडी सुनील बापू पवार चरेगाव आणि जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा 7व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती सुनील बापू चरेगाव चरेगावकरांचा आदित्य उजवीला सुंदर पाहिला आणि त्यांच्या जोडीला जीवन ड्रायव्हर नाव निरामकरांचा ब्लॅक टायगर बन्नी पाहिला. सुंदर गाडी पाहिली सुंदर आणि बन्नीची गाडी सुंदर गाडी आणि अनिल ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
श्री हनुमान यात्रेनिमित्त आयोजित केलेलं चरेगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून आली गाडी भैरवनाथ प्रसन्न बबलू पाटील तांबवे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 4 वरती भैरवनाथ प्रसन्न बबलू पाटील तांबवे तांबेकरांचा आदत किंग व्हाईट गोल्ड बिरजा पाहिला आणि त्यांच्या जोडीला वेळूकरांचा बच्चा पाहिला. सुंदर गाडी पाहिली बिरजा आणि बच्च्याची गाडी ती आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी बडे बाबा शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड आणि धनाजी पवार वाघाव या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली घरचा साथ पाहिला उजवीला पाहिला बडे बाबू प्रसन्न शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड यांची शिट्टी पाहिली आणि डावीला पाहिला ग्रामपंचायत सदस्य धनाजी पवार वाघाव दादू डांगे वाघेरीकर आणि राजेंद्र जाधव तासोडे यांचा राणादा पाहिला. सुंदर गाडी पाहिली राणा आणि शिट्टीची गाडी सुंदर गाडी आणि अक्कुडागरणी त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
श्री हनुमान यात्रेनिमित्त मौजे चरेगाव तालुका कराड जिल्हा सातारा आणि यांनी आयोजित केलेला एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वर पाली गाडी श्री संत बाळूमामा मुरलीधर शेडगे चितळी वाघाव या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 3 वरती श्री संत बाळूमामा प्रसन्न मुरलीधर शेडगे चित्रे यांचा वाईट गोल्ड बाबाजान पाहिला आणि त्यांच्या जोडीला चंद्रभागा पंढरनाथ पवार, नितीन साहेब पवार वाघाव यांचा निशान पाहिला. सुंदर गाडी पाहिली बाबा डॉन आणि निशानची गाडी आणि सुंदर गाडीचं नियोजन केलं. त्याचा काल वाढदिवस होता सचिन शेठ होनमाने, ते आजच्या मैदानातील या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी.
दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. श्री हनुमान यात्रेनिमित्त चरेगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक ही शाईन आणि द्वितीय क्रमांक ही शाईन आहे, परंतु प्रथम आणि द्वितीय अशा दोन गाड्यांच्या मध्ये लढत झाली. त्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी श्री दारातली आहे प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे या गाडीचा प्रथम द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 5 वरती श्री तारत्न प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे यांचा आदत किंग निशान पाहिला आणि त्याच्या जोडीला जिचा आज वाढदिवस आहे या पक्षा बैलाची मालकी कुमारी रिया अमरकोट मामाबाची जुगलबंदी यांचा पक्ष पाहिला. सुंदर गाडी पाहिली निशान आणि पक्षाची गाडी सुंदर गाडी आणि बाजीराव ड्रायव्हर वाघवाडीकरांनी ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मालकरी.
आणि श्री हनुमान यात्रेनिमित्त मौजे चरेगाव तालुका कराड जिल्हा सातारा दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या दुसऱ्या पर्वातल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 वर पाहिली गाडी देवांश अमित पाटील सुपणे या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती देवाच्या अमित पाटील सुपणेकरांची टिटवी पाहिली आणि त्यांच्या जोडीला सलग या मैदानातील 3 मैदानातील या ठिकाणी गुलाबाचा मानकरी तिसरं मैदान आहे. आदत तीन गट जकऱ्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली टिटवी आणि जकऱ्याची गाडी सुंदर गाडी आणि बबलू चाचा आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी.